मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, थांबू शकते तुमची पेन्शन, खात्यात येणार नाही पैसे, ताबडतोब करा हे काम. मित्रांनो, कोणते काम करायचे आहे ते जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला कळवायचं आहे की पेन्शनधारक आपली ओळख बायोमॅट्रिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रमाणित करू शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेन्शनरचा आधार नंबर पेन्शन डिस्बर्सिंग अथॉरिटीकडे अपडेट असणे आवश्यक आहे. जर तुम्ही निवृत्त सरकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला पेन्शन मिळवण्यासाठी लाईफ सर्टिफिकेट किंवा जीवन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असेल. हे प्रमाणपत्र सादर न केल्यास तुमची पेन्शन थांबू शकते. लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची अंतिम तारीख ही 30 नोव्हेंबर आहे. हे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी विंडो 1 नोव्हेंबरपासून उघडली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व पेन्शनर्सना आपली पेन्शन सातत्याने मिळत राहण्यासाठी दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट या एका प्रमाणपत्रामुळे संपूर्ण पेन्शन प्रणालीत मोठा बदल झाला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.